अशा प्रकारे जीवनामध्ये सद्गुरु तत्व अर्थात अजूनही कोणी मिळालेलं नाहीये प्रगट स्वरूपामध्ये, त्याने दत्तात्रयांची शरणागती घेतली पाहिजे, कारण ते सगळ्यांचे गुरु आहेत. तीन गुरु सांगितलेले आहेत, विश्वगुरु, जगद्गुरु आणि सगळ्यांचे परमगुरु. विश्वगुरु विश्वनाथ भगवान शिवजी, जगद्गुरु साक्षात भगवान श्रीहरी विष्णू, कृष्ण वंदे जगद्गुरु. श्रीकृष्णांना त्या ठिकाणी जगद्गुरु म्हटलेलं आहे. पण परमगुरु श्री गुरुदेव दत्तात्रय आहेत. आणि म्हणून आहे जेव्हा विष्णूंचा अवतार होतो तेव्हा सद्गुरु शक्ती ही शिवाची कार्य करते. माऊलींचा अवतार होतो तेव्हा शिवजी निवृत्तीनाथांचा अवतार घेतात. आणि जेव्हा शिवजींचा अवतार कार्य एखाद्या वेळी होतं, ते तर फार क्वचितच होतं, पण तेव्हा तिथे जेव्हा अंश रूपाने येतात तेव्हा तिथे त्या ठिकाणी विष्णू गुरु स्वरूपामध्ये कार्य करतात. पण या दोघांचं समन्वित स्वरूप आहे गुरुदेव दत्त. म्हणून जोपर्यंत प्रगट रूपात आपल्याला गुरु मिळत नाहीत तोपर्यंत कृष्णं वंदे जगद्गुरु हा भाव ठेवून श्रीमद भगवद्गीता आपल्या जीवनामध्ये आचरणात आणा. कारण काय, गुरु म्हणजे काय, कोणी गुरु म्हणजे व्यक्ती नाहीये, साक्षात ते परब्रह्मच आपल्या कल्याणासाठी. अजून दृष्टी नाहीये ना ते परब्रह्माला समजण्याची, पाहण्याची, अनुभवण्याची. म्हणून कोणीतरी लागतं आम्हाला तिथपर्यंत घेऊन. गोड साखर गोड आहे हे माहितीये, बरोबर आहे, पण आपण म्हटलं साखर गोड आहे हो, वा काय गोड लागली. लागली का तुम्हाला गोड? नाही ना. कधी कळेल? खाल्ल्यावर. मग साखर कशी असते? काळी, निळी, मग आकार आहे ना त्याचा. कधी कधी काय होतं, माणूस साखर समजून मिठाई खातो बरं.
याला काय म्हणतात, चुकीच्या हातामध्ये गेलं की मग प्रॉब्लेम होतो. पण त्या ठिकाणी साखर देणाराच पाहिजे आपल्याला. साखर कशी आहे आपल्यासाठी? साखर म्हणजे चौकोनी, बारीक बारीक खडे, चमचम दिसणारी, है ना? काहीतरी लागतं ना बाबा, ही साखर आहे तेव्हा तिचा गोडवा अनुभवला जाऊ शकतो. तसं हे परब्रह्म आहे, त्या परब्रह्माला जर अनुभवायचं असेल तर कोणीतरी साकार त्याचं रूप लागतं, म्हणून त्याच्यापर्यंत घेऊन जाणारं ते सद्गुरूंचं प्रगट रूप आहे, परब्रह्माचं प्रगट रूप आहे. म्हणून गुरु आणि ईश्वरामध्ये तीळ मात्र ही भेद नाही. जोपर्यंत प्रगट रूपामध्ये भेटत नाही तोपर्यंत कृष्णं वंदे जगद्गुरु किंवा विश्वनाथांना गुरु स्वरूप मानून त्या ठिकाणी भजन करावं, पण देवाची कामना नाही करावी, कामना गुरूंची करावी. का देवा तुझ्या मंदिरात येतोय? तू भेटावा म्हणून नाही, तो तर आहेच ना समोर. मला गुरु भेटले पाहिजे, गुरु भक्तीची ओढ लागली पाहिजे, गुरु सेवेची ओढ लागली पाहिजे. नाही तर मग दत्तात्रयांचं चिंतन करा, जीवनामध्ये ते परब्रह्म साकार रूप घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा त्यांच्या दृष्टिक्षेपामध्ये आपण येतो ना, सद्गुरू चालायला नाही सांगत, लक्षात ठेवा, सद्गुरू कडेवर उचलतात आणि घेऊन जातात. हीच सद्गुरूंची कृपा आहे. आणि म्हणून माऊली म्हणतात की जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षते. निरंतर आनंदाचा वर्षाव करणारी सद्गुरू माऊली आहे. अशा सद्गुरुनाथांच्या चरणी ही वाणी समर्पित करूया आणि आपल्या आजच्या या सेवेची या ठिकाणी सांगता करूया. लगेचच आता या ठिकाणी बाबांची महाआरती होईल, दत्तात्रयांची आरती होईल. आरतीच्या नंतर सगळ्यांनी खालीच बसून घ्यायचं आहे. तदनंतर या ठिकाणी मुंडगाव क्षेत्रावरून आपली जी पालखी आलेली आहे ते पालखीचे जे प्रमुख आहे त्यांचा स्वागत सत्कार या ठिकाणी होईल. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेली आणखी जी मंडळी आहेत, कसं तर सगळं तर आपण सगळेच जण भगवंताचे आहोत, बाबांचे आहोत, त्यामुळे कोणी विशेष नाही आणि कोणी कमी नाही. त्यांच्या दरबारामध्ये सगळी लेकरं सारखीच असतात, है ना. तरीही काही विशेष कार्य कारभार कधी कधी सद्गुरू विशेषत्वाने देतात, विशेष काहीतरी प्रदान करतात आणि म्हणून त्या ठिकाणी त्याचं एक गौरव होणं गरजेचं असतो. त्यामुळे थोडासा तो कार्यक्रम होईल आणि तदनंतर त्या ठिकाणी महाप्रसाद आणि कार्यक्रमाची सांगता होईल. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
आरतीसाठी सगळ्यांनी जागेवर उभं राहून घ्यायचंय. फक्त व्यासपीठाला माफ आहे.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नाये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी लय ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभायाभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची कैसी कळणी मात, कराही परतरी दुःख कैसा नेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येवोनिया उभा ठाकला, सदभावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त ऐसे लागले धरा, प्रेमात झाले उन्मन, निरूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जळगुण ताराया. जय देव जय देव निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिर जन व्यापून उरले या जगतासी, हेतू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी
गणराया, अवतरलासी भुवर जळगुण ताराया. जय देव जय देव.
कोण देसी त्याची जाणीव तू कवना, करुणी गण गण गणात होते या गाता हरिहर भूवर तोची सुख सदना, जिकडे पाहावे तिकडे तू दिससे नैना. जय देव जय देव जय जय सच्चित
स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुडताराया. जय देव जय देव.
लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिडकेस. क्षणात आले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्भाचा नाश. जय देव जय देव जय जय सच्चित
स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुडताराया. जय देव जय देव.
व्याधी वारुण केले कैका संपन्न, करविल भक्ता लागे विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तवतरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवता. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरला श्री भूवर जडगुण ताराया.
जय देव जय देव.
आरती सद्गुरुनाथा रामचंद्रा समर्था, आरती उगारी मनोभावे मी आता. आरती सद्गुरुनाथा. शेगावीचे सद्गुरुनाथ गजानन समर्थ, कृपा त्यांची संपादोनी झाले जगासी त्राता. आरती सद्गुरुनाथा. कर्मयोग संपादोनी लाविला संन्यासा चरोनी, पृथ्वी तळ हिंदोनी या धरिले वैराग्य अंगा. आरती
सद्गुरुनाथा.
खांडवी ग्रामी येवोनी या जळमूळ उद्धरिले, अज्ञान भाविक जनांना होईल चमत्कार आता. आरती
सद्गुरुनाथा.
आनंद सुख देवोनी पुरविल सर्वांचे ध्यानी, प्रेम भावी भक्त जन लीला केली समर्था. आरती सद्गुरुनाथा. बाळा भाऊ पीतांबर गणेश भास्कर, श्री गुरु रामचंद्रनाथ कृपा शिंजी पाचावर. आरती सद्गुरुनाथा. अनन्य सेवा गोमातेची केली भक्ती युक्ती साची, सन्मार्गी जन लाभुनी वाढविली श्री हरिभक्ती. सुरदास चरणी लीन घेईल सेवा मागता. आरती सद्गुरुनाथा रामचंद्रा समर्था आरती ओवाळीते मनोभावे
आरती सद्गुरुनाथ.
कापुराची आरती करीतो प्रेमे सद्गुरुला, भावे सद्गुरुला,
सच्चिदानंदे रूप पाहुनी आनंद झाला. सच्चिदानंदे रूप पाहुनी आनंद झाला. देह करदळी उकडणी शुद्ध कापूर लाविला, शुद्ध कापूर लाविला. भक्तिवडी हाती घेऊनी लावू ज्योतीला, भक्तिवडी हाती घेऊनी लावू ज्योतीला. ज्ञान ज्योती
लावोनिया ओवाळू हरीला, ओवाळू प्रभुला, चिन्मय रूप पाहुनी तन्मय होती हरुला, चिन्मय रूप पाहुनी तन्मय होती हरुला. कापुराची आरती करीतो प्रेमे सद्गुरुला, भावे सद्गुरुला, सच्चिदानंदे रूप पाहुनी आनंद झाला. सच्चिदानंदे रूप पाहुनी आनंद झाला. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन तुझे नामा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तिथे तुमचे सद्गुरु पाय दोन्ही. सद्गुरु समर्था मी बालकाने, तुमचीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी सद्गुरु समर्था घालावे पोटी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की. समर्थ सद्गुरु श्री रामचंद्रजी महाराज की. समर्थ सद्गुरु श्री नामदेवजी महाराज की. भवानी शंकर भगवान की जय. नमः पार्वती पतये.
हर हर महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे.